आकाशवाणी मुंबई रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या संपूर्ण जग भारताकडे आशेने बघत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन किसान सन्मान निधी योजनेला सहा वर्ष पूर्ण प्रधानमंत्री आज एकोणीसावा हप्ता जारी करणार देशातील शैक्षणिक प्रणाली लवकरच परीक्षा केंद्रित मॉडेलपासून परिणाम आधारित मॉडेलकडे संक्रमण करणार असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं प्रतिपादन आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि वृत्तनिवेदक अनंत भावे अनंतात विलीन भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण जग भारताकडे आशेने बघत आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं मध्य प्रदेशात भोपाळ इथं आज जागतिक गुंतवणूकदार परिषदेचं उद्घाटन त्यांनी केलं त्यावेळी ते बोलत होते भारत ही सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे असं जागतिक बँकेपासून सर्व महत्वाच्या संस्थांचं म्हणणं असल्याचं त्यांनी सांगितलं वर्ल्ड बैंक ने कहा है भारत आने वाले सालों में ऐसे ही दुनिया की फास्टेस्ट ग्रोइंग इकोनॉमी बना रहेगा ओईसीडी के एक अहम रिप्रेजेंटेटिव का कहना है फ्यूचर ऑफ द वर्ल्ड इज इन इंडिया यूएन की एक संस्था ने भारत को सोलर पावर की सुपर पावर कहा था जगाला भारताबद्दल वाटणाऱ्या खात्रीमुळे देशाचा आत्मविश्वास वाढला आहे विकसित भारतात वस्त्रोद्योग पर्यटन आणि तंत्रज्ञान या क्षेत्रांना महत्त्व आलं आहे असं प्रधानमंत्री म्हणाले या तीनही क्षेत्रात सरकारनं पारंपरिक कौशल्यावर भर देतानाच नवीन क्षेत्रांनाही प्राधान्य दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं प्रधानमंत्र्यांनी यावेळी मध्यप्रदेशच्या औद्योगिक धोरणाचंही उद्घाटन केलं खनिज संसाधनं आणि पायाभूत सुविधा असलेलं मध्यप्रदेश हे राज्य देशातल्या अग्रस्थानी असणाऱ्या राज्यांपैकी एक आहे अशी प्रशंसा करत त्यांनी मध्य प्रदेशात गुंतवणूक करायला हा सर्वोत्तम काळ असल्याचं नमूद केलं भोपाळ इथं आजपासून सुरू झालेल्या जागतिक गुंतवणूकदार परिषदेत वैद्यकीय उपकरणं कौशल्यवृद्धी पर्यटन एमएसएमईसह विविध विषयांवर चर्चासत्र आणि विशेष सत्र होणार विशे आहेत प्रधानमंत्र्यांनी काल मध्यप्रदेशातल्या बागेश्वर धाम वैद्यकीय आणि संशोधन संस्थेची पायाभरणी केली देशातील शेतकऱ्यांना निधी आणि सन्मान देणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला सहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी देशातल्या शेतकऱ्यांचं अभिनंदन केलं आहे या योजनेतून आतापर्यंत साडेतीन लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले याबद्दल प्रधानमंत्र्यांनी समाज माध्यमावरच्या संदेशात समाधान व्यक्त केलं आहे गेल्या दहा वर्षात सरकारच्या प्रयत्नांमुळे कृषी क्षेत्राचा झपाट्याने विकास झाला शेतीसाठीचा खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढलं असं त्यांनी या संदेशात म्हटलं आहे दुसऱ्या एका संदेशात त्यांनी देशाला शेतकऱ्यांचा अभिमान असल्याचं सांगत शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारायला सरकार वचनबद्ध असल्याचं म्हटलं आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रधानमंत्री आज बिहारमध्ये भागलपूर जिल्ह्यात या योजनेचा एकोणीसावा हप्ता जारी करतील हा कार्यक्रम देशभरातल्या कृषी विज्ञान केंद्रात दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आयोजित केला जाईल त्यामध्ये अडीच कोटी शेतकरी प्रत्यक्ष तसंच दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित राहतील भारत फ्रान्स संरक्षण सहकार्याला बळकटी देण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आजपासून फ्रान्सच्या चार दिवसांच्या अधिकृत दौऱ्यावर रवाना होणार आहेत फ्रान्सचे लष्करप्रमुख जनरल पिअर यांच्याशी पॅरिसमधील लेस इनव्हॅलिड्स इथं चर्चा करण्यापूर्वी लष्करप्रमुखांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात येणार आहे दोन्ही देशांमधील लष्करी संबंध दृढ करणं हा या बैठकीचा उद्देश आहे उद्या जनरल द्विवेदी मार्सेलला जाणार असून तिथं ते फ्रेंच सैन्याच्या तिसऱ्या विभागाला भेट देतील पहिल्या महायुद्धात हुतात्मा झालेल्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ लष्कर प्रमुख द्विवेदी न्यू चॅपल इंडियन वॉर मेमोरियलला भेट देणार आहेत इकोल गुएरे या फ्रेंच महाविद्यालयामध्ये त्यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे भारतामध्ये दोन हजार छत्तीसपर्यंत उच्च शिक्षणासाठीच्या नोंदणीत पन्नास टक्के वाढ करण्याचं स्वप्न फक्त मुक्त आणि दूरस्थ शिक्षण क्षमतेचा वापर करूनच साकारता येईल असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज नाशिक इथं केलं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते देशातील शैक्षणिक प्रणाली लवकरच परीक्षा केंद्रित मॉडेलपासून परिणाम आधारित मॉडेलकडे संक्रमण करणार आहे हा बदल विद्यार्थ्यांना अधिक रोजगारक्षम बनवण्याबरोबरच त्यांना उद्योजक बनण्यासाठी सक्षम करेल आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यास पूरक ठरेल असा विश्वास राज्यपालांनी यावेळी व्यक्त केला गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा आता दरवर्षी आयोजित केल्या जातील आणि त्यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद केली जाईल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली काल नांदेड इथे या क्रीडा स्पर्धांच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते नियुक्ती आणि पदोन्नती देताना क्रीडापटूंना प्राधान्य दिलं जाईल अशी घोषणाही बावनकुळे यांनी यावेळी केली यंदा या स्पर्धेत कोकण विभागाने जेतेपद पटकावलं तर छत्रपती संभाजीनगरला दुसरा आणि पुणे विभागाला तिसरा क्रमांक मिळाला दिल्लीत गेले तीन दिवस सुरू असलेल्या अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सांगता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल झाली संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते मराठी भाषा वाढवायची असेल तर आपल्या घराघरातली मुलं मराठी शिकायला हवीत असं अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तारा भवाळकर यांनी आपल्या समारोपाच्या भाषणात म्हटलं प्राथमिक शिक्षणात मराठी भाषेकडे लक्ष दिलं पाहिजे तर मराठी भाषेला ऊर्जितावस्था येईल असं भवाळकर म्हणाल्या आकाशवाणी मुंबईच्या ऑल इंडिया रेडियो न्यूज मुंबई या, या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील माहिती आणि प्रसारण मंत्रालय भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्स दोन हजार पंचवीस ॲनिमेशन गेमिंग ई e स्पोर्ट कॉमिक्स चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी विशेष उपक्रमात सहभागी व्हा क्रिएट इन in इंडिया चॅलेंज अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ वेव्ज इंडिया डॉट ओ आर जी प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत शांतीरक्षक महिला विकसनशील राष्ट्रांचा दृष्टिकोन या विषयावरील महिला शांती सैनिकांसाठीची सा पहिली परिषद आजपासून दिल्लीत होत आहे संरक्षण मंत्रालय आणि संयुक्त राष्ट्र शांतीरक्षक केंद्राच्या सहकार्यानं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं या दोन दिवसीय परिषदेचं आयोजन केलं आहे या परिषदेत विकसनशील राष्ट्रांच्या पस्तीस शांती तुकड्यांचा सहभाग असेल परिषदेत परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं बीजभाषण होणार आहे संयुक्त राष्ट्रांच्या शांतता कार्य विभागाचे महासचिव जीन पियरे लॅक्रो आणि संयुक्त राष्ट्रांचे विशेष समन्वयक ख्रिश्चन सॉन्डर्स संयुक्त राष्ट्रांचे प्रतिनिधित्व करणार आहेत परिषदेतल्या सहभागी महिला शांती सैनिक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीसचं परीक्षण करणाऱ्या लोकसभेच्या निवड समितीची बैठक आज नवी दिल्लीत सुरू आहे एकतीस सदस्यांच्या या समितीचे अध्यक्ष भाजपा खासदार बैजयंत पांडा हे आहेत संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी समिती आपला अहवाल लोकसभेत सादर करेल प्राप्तिकर विषयक कायद्यात सुधारणा करणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र आणि कर्नाटकातली बस सेवा गेल्या काही दिवसांपासून वादांमुळे बंद आहे या प्रकरणी तोडगा काढण्यासाठी दोन्ही राज्यातल्या परिवहन सचिवांना चर्चा करण्याच्या सूचना दिल्याचं कर्नाटकचे परिवहन मंत्री रामलिंगारेड्डी यांनी सांगितलं वाहतूक बंद असल्यानं दोन्ही राज्यातल्या हजारो लोकांची गैरसोय होत आहे ती टाळण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली ज्येष्ठ साहित्यिक वक्ते आणि दूरदर्शनच्या सह्याद्री या मराठी वाहिनीवरील वृत्तनिवेदक अनंत भावे यांचं काल पुण्यात निधन झालं ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते वृत्तपत्रातील स्तंभलेखन कथासंग्रहाबरोबरच त्यांनी विपुल प्रमाणावर बालसाहित्याचं लेखन केलं अग्गड हत्ती तग्गड बंब अज्जब गोष्टी गज्जब गोष्टी यांसारखी अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली दोन हजार तेरामध्ये बालसाहित्यासाठी त्यांना साहित्य अकादमीचा सा पुरस्कारही मिळाला होता त्यांच्या पार्थिव देहावर काल संध्याकाळी पुण्यात अंत्यसंस्कार करण्यात आले ठळक एकदा संपूर्ण जग भारताकडे आशेने बघत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन किसान सन्मान निधी योजनेला सहा वर्ष पूर्ण प्रधानमंत्री आज एकोणीसावा हप्ता जारी करणार देशातील शैक्षणिक प्रणाली लवकरच परीक्षा केंद्रित मॉडेलपासून परिणाम आधारित मॉडेलकडे संक्रमण करणार असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं प्रतिपादन आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि निवेदक अनंत भावे अनंतात विलीन याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र नमस्कार